दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव परिसरात झालेल्या पावसामुळे ओढ्याच्या पुलावर आलेल्या पाण्यात मंगळवारी मध्यरात्रीनंतर एका दुचाकीवरून पूल ओलांडत असलेले तिघेजण पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले पाण्याचा अंदाज आणि रात्रीचा अंधार यामुळे सदरची घटना घडली आहे यामध्ये ज्ञानेश्वर संभाजी कदम बबन संदीपान जाधव आणि महादेव रेड्डी अशी त्यांची नावे असून त्यापैकी बबन जाधव आणि महादेव रेड्डी यांना पुराच्या पाण्याबरोबर वाहून जात असताना ओढा प्रवाहातील झाडांना पकडून स्वतःला वाचवण्यात यश आले तर ज्ञानेश्वर कदम सकाळपर्यंत मिळून आला नाही दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांनी रेस्क्यू ऑपरेशन करत युवकाची दुचाकी शोधून काढली मात्र अद्यापही युवक बेपत्ता असल्याचे दिसून आले दरम्यान मुळे आणि कासेगावला जोडणारा ओढ्यावरील पुलाची उंची वाढवण्याचे काम अद्यापही अर्धवटच आहे गतवर्षी देखील अशाच प्रकारे पुलावरून पाणी वाहिले होते मात्र त्यावेळी कोणतीही दुर्घटना घडली नव्हती यंदा मात्र एक युवक वाहून गेल्याने कासेगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ रेस्क्यू ऑपरेशन पाहण्यासाठी ओढ्याजवळ येऊन थांबले होते सदर घटनेवर ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना संबंधित ठेकेदार अभियंता आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे सदरची घटना घडली असून संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे पुलाचं काम तिकलही पुलाचं काम त्यांनी ह्याच पद्धतीने केलं होतं पण आम्ही तिथं तक्रार करून करून जेसीबी आणून आम्ही स्वतः ते नळ्या काढून टाकल्या आणि नंतर मग तो लेवल मध्ये करून दिला आणि हिथं वारंवार त्याला सांगून सुद्धा त्यानं ह्याची दखल न घेतल्यामुळं आज हा झालेला जो घटना ही जी झालेली घटना जी आहे ही घटना केवळ त्यांच्या चुकीमुळे झाली आहे आणि त्याच्यावरती त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी आमची गावकऱ्यातर्फे त्यांना विनंती आहे कोण इंजिनिअर आणि ठेकेदार ठेकेदार मंटाळकर आहेत आणि आता सध्या मोहोळे म्हणून इंजिनियर आहेत याच्या अगोदरचे उंबरजे म्हणून होते उंबरजींच्या काळामध्ये हे प्लॅन एस्टिमेटचं हे ते सगळं पूर्ण काम झालेलं होतं आणि त्यांच्या चुकीमुळं आज आम्हाला ही वेळ बघायची पाळी आली आहे दोन तीन वर्षापासून प्रशासनाला याची दखल घ्या म्हणून आम्ही गावकऱ्याच्या वतीने निवेदन दिलं आम्ही संबंधित अधिकाऱ्याला पण बोलणं झालं होतं परंतु त्यांनी दखल घेतली नाही ही सदर जी घटना घडली आहे त्याला जबाबदार संबंधित अधिकारी व ठेकेदार आहे आमच्या गाव गावच्या वतीने अशी मागणी आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा व संबंधितांना न्याय द्यावा असं आमचं म्हणणं आहे कारण त्यांचे वडील सुद्धा सध्या आयात नाही त्यांच्या आईवर त्यांच्या कुटुंबावर खूप मोठा म्हणजे शोक काळा पसरलेला आहे आणि गावावर पण पसरला त्यामुळं गावाला आणि नंतर परत काय अशी दुर्घटना घडू नये म्हणून याची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे गावच्या वतीने अडी दोन पावसाला सुरुवात चालू झाली आणि रात्रभर पाऊस चालू होता आणि उळ्याकडून काशीगावला येणारे तिघेजण ज्ञानेश्वर संभाजी कदम बबन वानकर आणि महादेव रेड्डी हे तिघे येत असताना त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं ते प्रवाहात वाहून गेले त्यापैकी दोघेजण वानकर व रेड्डी वाचले आणि आपले ज्ञानेश्वर संभाजी कदम हे सध्या बेपत्ता आहेत त्यांचा शोध मोहीम या ठिकाणी चालू आहे खरं तर आप हा कॉ कौ, कॉजवे पूल हा खूप कासेगावसाठी धोकादायक ठरतो आहे दोन वर्षापासून या काजे पुलाचं काम चालू आहे सतरा कोटीचा निधी असला तरी ठेकेदाराने या कामाकडे दुर्लक्ष केलं आहे आणि हा काम रखडलेला आहे त्याच्यामुळं जिल्हा प्रशासनानं कुठंतरी दखल घेऊन हा पूल उंचवण्याची गरज या कासेगावला हो असं मला या ठिकाणी वाटतं आहे आणि येणाऱ्या काळात अशा दुर्घटना होण्यापासून वाचण्यासाठी त्या पुलाची उंची निश्चितच वाढली पाहिजे हे अपेक्षा गावकऱ्याकडून आहे घटनास्थळी अग्निशमन दलाची गाडी एन डी आरचे जवान आहेत या ठिकाणी पोलिस निरीक्षक आमचे नामदेव शिंदे साहेब त्याचप्रमाणे त्यांची टीम या ठिकाणी आहे तलाटी साहेब अधिकारी यांचं या ठिकाणी आत्ता आगमन झालेलं आहे आत्तापर्यंत काय सापडलं का पाण्यात त्यांची गाडी त्या बेपत्ता आहेत ज्ञानेश्वर संभाजी कदम यांची गाडी आत्ता आढळलेली आहे पण त्यांचा अजून तपास या ठिकाणी लागलेला नाही